Nahmi valuable bana, available नको. आता काय ते पुढे सांगतेच मी. तर त्याआधी मी स्टिचिंगचं काम करते हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि असंच म्हणजे शेजारी म्हणजे आमच्या बिल्डिंगमध्ये खालची एक मुलगी आली, तिच्या पॅन्टला फक्त नाडी बसवायची होती, त्यासाठी ती आली होती. मग तिला म्हटलं, अगं खूप सोपं काम आहे हे, तूच घरीच बसवू शकतेस, तर कशाला माझ्याकडे आली? तर ती ती म्हटली, तुम्हीच बसवून द्या, मला येत नाही. म्हणजे मी फुकट करून देते याचा अर्थ की तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टीही माझ्याकडे घेऊन येता. बरं ठीक आहे म्हटलं, देते मी बसवून, पण मी माझ्या वेळेनुसार बसवून देणार. तर तिला जायचं होतं उद्या सकाळी आणि ती आज दुपारीच माझ्याकडे आली. तर मी तेव्हा माझं काही काम आवरलेलं नव्हतं. मग तिला म्हटलं, अगं बसवलंच नाही. तर मलाच म्हणती, अगं का अहो कालच दिलं होतं तुम्हाला आणि तुम्ही अजून मला बसवून दिलं नाही ना, असं कसं हो? म्हणजे जसं काही मला पैसे देणार आहे. एक तर द्या ती द्या, फुकट करून घ्या आणि त्यात त्यांचं बोलणंही ऐकून घ्या. आणि कसं आहे, माझा स्वभाव असा आहे की कोणी काय आणलं तर मला त्यांना नाही बोलता येत नाही. पण आता मी ठरवलं आहे की जर आपल्याला जर ते फायदेशीर असेल तर हो बोलायचं, नाही तर त्यांचा फायदा आहे ना, आपला जर तोटा होत असेल तर नाहीच बोलायचं. पण मला वाटतं की उगाचच कशाला कुणाची मन दुखवायची, म्हणून मी हो. आणि काय 10 मिनिटाचं काम होतं, म्हटलं जाऊ दे, देता येईल करून. पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही उठसूट काही घेऊन या माझ्याकडे. म्हणजे बघा ना, आपल्या गरीब स्वभावाचा लोक किती फायदा घेतील हे समजतही नाही आपल्याला. पण हो, आता आता मला अनुभव यायला लागला आहे की खरंच लोक फक्त आपला स्वार्थ बघतात आणि आपणच निर्मळ मनाने कामं करतो. तर आता तसं करायचं नाही. गरज असेल तर काम करायचं, नसेल तर तुमचं तुम्ही करा म्हणायचं. आणि हो, तोंडावर नाही म्हणायला शिकायचं, जे की मला बिलकुल जमत नाही. पण आता ठरवलं आहे की हो, तोंडावरच नाही म्हणायचं, त्यांची सगळ्यांचे मनं राखत नाही बसायचं.